आज शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अध्यक्ष शेख युसुफ यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजपा सरकार शेतकरी विरोधी असल्याचे म्हणत विद्यमान सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच काँग्रेस पक्षाच्या वतीने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले.
अरे बापरे सगळे.
आज शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अध्यक्ष शेख युसुफ यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजपा सरकार शेतकरी विरोधी असल्याचे म्हणत विद्यमान सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच काँग्रेस पक्षाच्या वतीने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले.
मोठी मागणी जी आहे शेतकऱ्याच्या संबंधी आहे. जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी यांना प्रदेश काँग्रेस कमिटीचे नानाभाऊ पटोले आणि आपले इन्चार्ज चेन्नीथला साहेब यांनी संपूर्ण Maharashtra मध्ये आज पंचवीस तारखेला शेतकऱ्याच्या सन्मानासाठी, शेतकऱ्याच्या मागण्या घेण्यासाठी म्हणून आंदोलन करण्याची, धरणं धरण्याची आज आम्हाला तारीख सांगितलेली होती आणि त्यासंबंधी आज सर्व काँग्रेसचे लोक आज रस्त्यावर आलेले आहेत. खरं म्हणजे कालचं बजेट आपण पाहिलं असेल, शेतकऱ्यांसाठी त्याच्यामध्ये काही नाही आहे. एम आर पीच्या किंवा एम एस पीच्या बाबतीतले निर्णय हा त्यांनी घेतलेला नाही आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी फसलेले आहेत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी जी मागितलेली होती ती कर्जमाफी सुद्धा त्यांनी दिलेली नाही आहे. आज शेतकरी अडचणीत आहे. काही ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी पाऊस होत नाही आहे, काही ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या बाबीमध्ये मागचे आपण वर्षाचं पाहिलं तर दुष्काळाचे पैसे मिळाले नाही, विमा कंपनीचे पैसे मिळाले नाही आणि जे नुकसान झालेले शेतकऱ्याचे त्याचा सुद्धा पैसा शेतकऱ्याला आजपर्यंत मिळालेला नाही आहे. केवळ के वाय सीच्या नावाखाली शेतकऱ्यांना धोका द्यायचं काम आणि विमा कंपनीचे खिसे भरण्याचं काम ह्या शासनाने चालवलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध करतो आणि शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून काँग्रेस नेहमीच रस्त्यावर येईल आणि शेतकऱ्याच्या हक्काची मागणी ही नेहमी करून घेईल, इतकी आम्हाला गॅरंटी आहे.
साहेब, आपण आता मा जसं म्हटलात का काँग्रेसला काँग्रेसच्या काळात किती वेळेस कर्जमाफी झाली, राज्यातही आणि केंद्रातही काँग्रेसचं खूप पूर्ण वेळ सरकार होतं, आतापर्यंत काँग्रेसने किती वेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली?
का मन मनमोहन सिंग यांचं सरकार असताना त्यावेळेस आपण पाहिलं असेल सत्तर हजार कोटीचं कर्ज त्यावेळेस मंजूर केलेलं होतं. काँग्रेसचं सरकार असताना सुद्धा विलासरावजीचं सरकार असेल किंवा उद्धवजीचं सरकार असेल, सरसकट त्यावेळेस सुद्धा कर्जमाफी त्यावेळेस झालेली होती.
मग आता सरसकट कर्जमाफीची आपली पुन्हा मागणी आहे का?
हो, प्रश्नच नाही आहे सरसकट केल्याशिवाय, कारण की पाऊस बरोबर झालेला नाही, दुबार पेरण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना मालाला भाव मिळालेला नाही आहे आणि त्यासाठी म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे का सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.